मंडळी, राज्य शासनाच्या माध्यमातून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसह नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या संदर्भातील एक अतिशय मोठा आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे राज्यातील पात्र अपात्र अशा लाखो शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे आणि याच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र करण्यात आलेले आहे. त्यांना या योजनेअंतर्गत मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्यामध्ये शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता येतो, परंतु नमो शेतकरी योजनेचा हप्ता येत नाही, असे लाखो शेतकरी आहेत. याचबरोबर पीएम किसान सन्मान योजनेच्या सर्व अटी शर्ती निकषामध्ये असलेले लाभार्थी, परंतु काही ना काही कारणामुळे त्यांचा हप्ता येत नाही. कुठेतरी त्याचं लँड सीडिंग नो दाखवते, कुठे काहीतरी वेगळं कारण दाखवतात आणि सर्व व्यवस्थित असून सुद्धा हप्ता हा खात्यामध्ये क्रेडिट होत नाही. असे बरेच सारे शेतकरी आहेत. आता मग या लाभार्थ्यांनी दाद मागायची कोणाकडे? हे लाभार्थी कृषी विभागात गेले तर तलाट्याकडे जा म्हणून सांगितलं जातं, तलाट्याकडे गेले तर तहसीलदाराकडे जा म्हणून सांगितलं जातं, तहसील कार्यालयात गेले तर तिथं कोणी कर्मचारी नाही म्हणून सांगितलं जातं आणि त्या शेतकऱ्याला कुठलीही माहिती मिळत नाही. मित्रांनो, याचबरोबर यापुढे सुद्धा एक अपडेट पाहिलं होतं, पीएम किसानच्या पोर्टलला एक नोडल ऑफिसरचे ऑप्शन आले होते. या नोडल ऑफिसर मध्ये आपण महाराष्ट्राची स्थिती पाहिली तर फक्त जिल्हाधिकारी हेच जिल्ह्याचे नोडल ऑफिसर म्हणून दाखवले जात होते. आता जिल्हाधिकाऱ्याकडे कोण संपर्क करणार आणि जिल्हाधिकाऱ्याकडे संपर्क होतो का, तर नाही. अशा परिस्थितीमध्ये लाभार्थी पात्र असून सुद्धा कुठेही आपल्याला कोणी वाली नसल्यामुळे या योजनेअंतर्गत त्या हप्त्यापासून वंचित राहत होते. अशाच्या वंचित राहणाऱ्या वेगवेगळ्या समस्या असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वपूर्ण असा जी आर तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. पीएम किसान सन्मान निधीसह नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची राज्यभर जलद गतीने आणि व्यवस्थितपणे अंमलबजावणी करण्यासाठी चारशे अकरा कर्मचारी देण्याची मंजुरी देण्यात आली आहे. याच्यामध्ये तीनशे पंचावन्न म्हणजेच प्रत्येक तालुक्याला एक नोडल ऑफिसर कर्मचारी या ठिकाणी आता दिला जाणार आहे आणि याच्या संदर्भातील एक मंजुरी या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या संदर्भातील हा जी आर आपण या ठिकाणी पाहू शकता. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी आवश्यक असलेल्या चारशे अकरा मनुष्यबळाची बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्धता करून द्यायला मंजुरी देण्यात आली आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता, अव्वल सचिव कार्यालयासाठी कार्यालयीन सहाय्यक एक, संगणक संचालक तीन, तंत्र सहाय्यक एक, याचबरोबर पी एम किसान राज्यातील अंमलबजावणी कक्ष, कृषी कक्ष, कृषी आयुक्तालयाचे याच्यामध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर एक, तंत्र सहाय्यक सहा, कार्यालयीन सहाय्यक एक, संगणक चालक आठ आणि शिपाई एक, जिल्हा नोडल अधिकारी चौतीस जिल्ह्यासाठी चौतीस, मुंबई आणि मुंबई शहर वगळून तालुका नोडल अधिकारी तीनशे पंचावन्न प्रत्येक तालुक्यामध्ये मुंबई आणि मुंबई शहर वगळून, आता याच माध्यमातून ही अंमलबजावणी करण्यासाठी याच्यासाठी काही निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. या योजनेच्या या मनुष्यबळाच्या पगारासाठी असलेला आवश्यक निधी सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पोर्टलवरील विविध दुरुस्त्या असतील, स्वयं नोंदणीकृत शेतकऱ्यांच्या मंजुरी देणं असेल, ई केवायसी चे प्रमाणीकरण असेल, बँक खाते आधार संलग्न करण्याचे जे काही बाकी शेतकरी असतील ते व्यवस्थित करणे असेल, लाभार्थ्यांची भौतिक स्थिती तपासणी असेल, चुकीचे अपात्र शेतकऱ्यांना पात्र करणे असेल, मयत लाभार्थ्यांची पोर्टलवर नोंदणी घेणं, मयत लाभार्थ्याच्या वारसाचे नव्याने नोंदणी घेणं, नव्याने वारसाची नोंद लावून लाभार्थ्यासाठी अर्ज केलेल्या अर्जांना मंजुरी देणं, स्वयं नोंदणी केलेल्या लाभार्थ्याची तपासणी करून मान्यता देणं, अशा प्रकारची जी काही लँड सेटिंगचा प्रश्न असेल किंवा जे काही प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं, अशा प्रकारचं काम या चारशे अकरा कर्मचाऱ्यांना असणार आहे. आणि प्रत्येक तालुका स्तरावर एक नोडल ऑफिसर आता तुम्हाला उपलब्ध करून दिला जाणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळाला आहे. कारण जायचं कुठं आणि विचारायचं कोणाला हा एक निर्माण होणारा मोठा प्रश्न होता. याच्यासाठी आता वैयक्तिक कक्ष किंवा एक वेगळा कर्मचारी नियुक्ती करण्यात आल्यामुळे ना कृषी विभाग ना महसूल विभाग आता शेतकऱ्यांना हेलपाटे घालण्याची गरज नाही. आता येणाऱ्या काळात हे कर्मचारी नियुक्त केले जातील आणि त्या त्या तालुका स्तरावर शेतकऱ्यांना त्याची अपडेट ही शासनाच्या माध्यमातून दिली जाईल. माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.